नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण वेगवेगळ्या फुलांचे फुलांवरच्या कविता ऐकतोय. आज एक नवीन फुलावरची कविता ऐकूया, वेगळ्या फुलावरची. आजचं जे फूल आहे ते रातराणीचं फूल. रातराणीचं फूल आपल्याला ऐकून सगळ्यांना माहिती आहे, सुगंधी असतं. तसंच ते खूप कमी लोकांना माहिती असेल की त्यात वनौषधी गुण भरपूरच असतात. खूप आजारांवर त्याचा उपयोग होतो, अत्तरांसाठी. आणि ते रात्रीच उमलतं, सकाळी मिटतं, त्यामुळे ते प्रत्यक्षात बघायचं सुख कमी लोकांना असतं. जिथे ही झाडं असतात रातराणीची आणि जी उमलतात फुलं, तेव्हा त्या परिसरात सुगंध पसरतो. तर आज आपण भूवरील चांदणी रातराणी ह्या फुलं फुलं जी असतात ती पाच पाकळ्यांची असतात आणि ती चांदण्यासम भासतात ती, आणि मुळात ती रात्रीचीच असतात. भूवरील चांदणी रातराणी, मंद मनमोहक सुगंध भारी, मंद मनमोहक सुगंध भारी, पसरतो रात्रीच्या शांत प्रहरी, पिकट पीत श्वेतरंगाची फुले. पिकट पीत म्हणजे पिकट पिवळी, पिकट पीत पिकट पीत श्वेतरंगाची फुले उमलून रात्री मिटती सकाळी. चंद्र आणि चांदण्याशी याचे नाते, चंद्र आणि चांदण्याशी याचे नाते, सूर्यप्रकाशाशी याचे जणू वाकडे. चंद्र आणि चांदण्याशी याचे नाते, सूर्यप्रकाशाशी याचे जणू वाकडे, सृष्टीची नजर लागेल असे नाजूक, म्हणून निसर्गाने रात्रीचे निर्मिले, म्हणून निसर्गाने रात्री निर्मिले, कारण रात्रीच फुलं फुलतात. चंद्र आणि चांदण्याशी याचे नाते, सूर्यप्रकाशाशी जणू वाकडे, सृष्टीची नजर लागेल असे नाजूक, म्हणून निसर्गाने रात्री निर्मिले. लांब मोठे देठ नळीसम, लांब मोठे देठ नळीसम, जशी पाच पाकळ्यांची पिपाणी. लांब मोठे देठ नळीसम, जशी पाच पाकळ्यांची पिपाणी, रात्री अंतराळी दिशे चांदणे, रात्री अंतराळी दिशे चांदणे, भासे पसरले तारांगण अंगणी, भासे पसरले तारांगण अंगणी. वनौषधी बहुउपयोगी वनस्पती, वनौषधी वनौषधी बहुउपयोगी वनस्पती, कीटकनाशक वेदनाशामक. यातून काय काय बनतो? वनौषधी बहुउपयोगी वनस्पती, कीटकनाशक वेदनाशामक, शर्करारोधी सुगंधी अत्तरादी, शर्करारोधी सुगंधी अत्तरादी, मन प्रसन्न करणारे मनमोहक.
जगभरात प्रसिद्ध दीडशे प्रजाती. रातराणीच्या जगात दीडशे प्रजाती आहेत. जगभरात प्रसिद्ध दीडशे प्रजाती, देशात दिसते केवळ आठ जाती. देशात दिसती केवळ आठ जाती. जानेवारी ते एप्रिल फुलांचा बहर. जानेवारी ते एप्रिल फुलांचा बहर, रातराणी नावाने या फुलांची ख्याती. जगभरात प्रसिद्ध दीडशे प्रजाती, देशात दिसती केवळ आठ जाती. जानेवारी ते एप्रिल फुलांचा बहर, रातराणी नावाने या फुलांची ख्याती. तर असे फूल रातराणीचे आपल्या सगळ्यांना परिचित आहेत. त्याची फुलाची माहिती देण्याच्या कवितेतून प्रयत्न केलेला. कविता आवडली तर मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणात राहिला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता आपण आणखीन काही फुलांवरच्या कविता ऐकणार आहोत, तेव्हा परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.